नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, काल जी ही मी प्रवासी बॅग दाखवली होती, ट्रॅव्हलिंग बॅग, प्रवासी बॅग, तर ह्या व्हिडिओ खाली खूप सारे कमेंट्स आलेले आहेत. त्या कमेंट्सचे मला उत्तर द्यायचे आहेत, म्हणजे तुम्हाला खूप सारे प्रश्न पडलेले आहेत. हे की मी रेक्झिनचा कपडा आणलेला होता, ज्या कोणत्या ताईंनी हा बॅगचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, खूप मोठ्या साईजमध्ये आहे. आणि ह्या बॅगच्या व्हिडिओ खाली खूप सारे अशा कमेंट्स आलेले आहेत, तर त्या कमेंट्सचे मी रिप्लाय देते, म्हणजे तुम्हाला खूप सारे प्रश्न पडलेले आहेत, तर ते प्रश्नांना मी उत्तर देणार आहे. तर दीपा जोशी म्हणून त्या ताईंची कमेंट आहे, मॅडम रेक्झिनच्या बॅगसाठी आपली शिवणकामाची मशीन चालते का? तर हो ताई चालते, माझी पण म्हणजे घरची घरगुती शिलाई मशीन आहे आणि त्यावरतीच मी ही जी प्रवासी बॅग आहे ती बनवलेली आहे, तर चालती, काहीच अडचण येत नाही. आणि प्लीज तुम्ही मला मॅडम नका म्हणू, वर्षा म्हटलं तरी पण चालेल, ठीक आहे. आणि त्यानंतर अनामिका म्हणून त्या ताईंची कमेंट आहे, ताई चेन मध्ये हुक कसा अडकवायचा तेही दाखवा न, कारण काही वेळेस खूप प्रयत्न करून चेन नीट जोडता येत नाही. तर हो ताई, कधी कधी असा प्रॉब्लेम येतो, मला पण येतो. म्हणजे हे जे झीप असते, आता हे बघा, ही जी झीप आहे मी टेलरिंग मटेरियलच्या दुकानातून आणलेली आहे, ही आमच्या इकडे दहा रुपये मीटर प्रमाणे मिळते. हे मी पूर्ण हे दोन मीटर झीप आहे आणि त्या लोकांकडून आपण ही बसून घेऊ शकतो रनर, किंवा मग हे असे सुट्टे पण मिळतात ते, म्हणजे त्यांना जर तुम्हाला जर घरी बसवता येत नसेल तर तुम्ही डायरेक्टली रनर जे असतात ते त्याच दुकानदाराकडून बसून घेतले तरी पण चालतं, ते बसून देतात. आणि जर येत नसेल तर तरची बात आहे. आणि काय करायचं आहे, हे जे गोल बाजू असती त्या साईडने आपल्याला हे ओवायला सुरुवात करायचं आहे अशा पद्धतीने. तुम्हाला दाखवते मी, म्हणजे वेळ लागतो कधी कधी, कधी कधी पटकन होतं. आणि ही गोष्ट आहे ना प्रॅक्टिसनी याच्या सवय, प्रॅक्टिस करत करतच हे पूर्ण होणार आहे. स्थिती ह्या साईडनेच बसवायचं आहे. तर मी तुम्हाला हे नंतर कधीतरी दाखवेन, पण आता सध्या आहे ना मला ज्या कमेंट्स आले आहेत त्याचं मी उत्तर तुम्हाला वाच म्हणजे सांगते आहे. बरं, त्यानंतर चेन मध्ये हुक कसा अडकवायचा ते मी म्हणजे तुम्हाला सांगितलेलंच आहे की ह्या गोल बाजूने अगोदर अडकवायला सुरुवात करायची आहे. ह्या जे दोन भाग असतात त्याच्या शेंड्याला कधी कधी लवकर होतं, कधी कधी वेळ पण लागतो. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, अर्चना बहालकर म्हणून त्या ताईंचं नाव आहे, खूप छान बॅग ताई, तू जी झीप आणते त्यालाच रनर असतात का सुट्टे असतात? ते ह्याला जे रनर असतात म्हणजे आपण हे सुट्टे पण घेऊ शकतो, हे जे रनर आहे ते, किंवा मग त्या दुकानदाराकडून तुम्ही डायरेक्टली या झीपला पण लावून घेऊ शकता. ठीक आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, तर अलका वरडे म्हणून त्या ताईंची कमेंट आहे, खूप छान केली वर्षा प्रवासी बॅग, ऑनलाईन घेत आहे मी, कसं घ्यायचं मला समजत नाही ग. त्याच ताईंची पुन्हा कमेंट आहे, प्रवासी बॅग खूप म्हणजे खूप छान शिवली आहे, मला आवडली, ऑनलाईन पैसे पाठवायचे का, बॅग झाल्यावर पैसे द्यायचे? तर मी तुम्हाला सांगते ताईंनो, मी तुम्हाला स्क्रीनवर पण माझी जीमेल I D देईन, varshafashion twenty three at Gmail dot com वर तुम्ही मला मेल करा. जर तुम्हाला मेल करता येत नसेल तर तुम्ही इतर कोणाकडूनही मेल करून घेऊ शकता, तुमच्या घरच्या व्यक्तीकडून, किंवा मग जर एवढं करून पण तुमच्या सिक्युरिटीसाठी सांगते मी, जर तुम्हाला मेल करता येत नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला तुमचा मोबाईल नंबर द्या, पण मग ते रिस्की वाटतं मला, कारण की मोबाईल नंबर सोशल मीडियावरती डायरेक्ट देऊ नये, त्यामुळेच मी हा उपाय सुचवलेला आहे की त्यावरती तुम्ही डायरेक्टली माझ्या मेल I डीवरती मला म्हणजे मेल करा आणि तिथे तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या, म्हणजे कसं सेफ राहील ते तुमच्यासाठी पण आणि माझ्यासाठी पण.
डायरेक्टली तुमची माझी मेल I D तुम्हाला स्क्रीनवर पण फ्लॅश फ्लॅश होत आहे. तुम्हाला ती मेल कसा पाठवायचा, काय पाठवायचा, ती तुम्ही YouTubeवरती असं सर्च जरी केलं ना मेल कसा पाठवायचा तर तुम्हाला खूप सारे व्हिडिओ मिळून जातील. मग तुम्ही तो एखादा व्हिडिओ बघून तशा पद्धतीने फक्त हाय जरी मेल केला तरी पण मला माझं तुम्हाला इकडून रिप्लाय येईल. मग त्यानंतर तुम्ही तिथे तुमचा कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकता, मग मी डायरेक्ट तुम्हाला स्वतःहून कॉल करेल. ठीक आहे. म्हणजे ज्या कोणत्या ताईंना ही ऑनलाईन बॅग पर्स घ्यायची असेल, आवडली असेल, तुम्हाला शिवून घ्यायची असेल माझ्याकडून, तर मी तुम्हाला त्याच्यावरती आपण फोनवरती डायरेक्टली बोलू. मग त्याची प्राइस डिटेल्स किंवा मग कसं तुम्हाला त्याच्यावरती सर्व चर्चा जी डिटेल्स चर्चा आहे ती मला ती कॉन्टॅक्टवरती डायरेक्टली आपण फोनवरतीच बोलून म्हणजे घेणार आहोत. तर निश्चित तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की ह्या बॅगविषयी खूप सारे प्रश्न पडलेले होते तुम्हाला, तर त्याचं तुम्हाला उत्तर मिळालेलं असेल. तर बघा अशा पद्धतीने. आणि ह्या रेक्झिनच्या कापडावर मी सोळा नंबरची सुई वापरते. तर बऱ्याचशा ताईंची अशी पण कमेंट आहे की म्हणजे कोणती किती नंबरची सुई वापरता तुम्ही, तर मी सोळा नंबरची सुई वापरते ताई. म्हणजे प्रत्येक कापडावरती चालते ती, माझ्या मशीनवर तरी चालते. म्हणजे तर बघा अशा पद्धतीने. आणि गोणी जरी वापरली मी जेव्हा इतर कापडावरती दाखवते तेव्हा तेव्हा पण माझी सोळा नंबरची सुई असते. तर I hope तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तर मिळालेली असेल. आणि ज्या कोणत्या ताईंना ही जी अशी मोठ्या साईजमध्ये प्रवासी बॅग बॅग खरेदी करायची असेल, घ्यायची असेल, तर तुम्ही नक्की मला varsha fashion twenty three at Gmail dot com वरती मेल करा आणि तिथे तुमचा कॉन्टॅक्ट नंबर शेअर करा. तुम्हाला मी स्वतःहून कॉल करेल आणि तिथे मग आपण सविस्तर चर्चा करू शकतो. तुमची काय रिक्वायरमेंट असेल त्यानुसार तुमची ऑर्डर घेतली जाईल आणि तुम्हाला ती बॅग तुमच्या घरपोच पाठवली जाईल. ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ वेळात वेळ काढून तुम्ही इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. Bye bye.